इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची. आज ज्ञानोबारायाची इंद्रायणी नगरी जी आहे, इंद्रायणीचा जो घाट आहे तो चारी बाजूंनी वारकऱ्यांच्या पावलाच्या गजराने दुमदुमून गेलेला आहे. प्रत्येकाच्या मुखामध्ये फक्त ज्ञानोबा माऊली तुकाराम हा जयघोष आहे. पण या हजारो लाखो वारकऱ्यांना आल्याच्या नंतर त्यांची सुरक्षा कशी पुरवली जाते, या आपल्या सगळ्या जवानांकडून आपण जाणून घेणार आहोत. काय आनंद होतोय आज?
मी हवालदार अंकुश फुले, 5 NDRF. आम्ही 2 दिवसाच्या पूर्वी इथं ज्ञानेश्वर माऊली समाधी सोहळ्यामध्ये ड्युटीसाठी इथं आलेलो आहोत आणि या इंद्रायणी नदीकाठी आम्हाला आपत्ती व्यवस्थापन जे भाविक या इंद्रायणीमध्ये आंघोळीसाठी येतात, त्यांची सुरक्षा और सतर्कता त्यांच्यासाठी आम्हाला तैनात केल्या जाते. आमच्यात एक टीम इथं 24 घंट्यासाठी तैनात आहे आणि आम्ही अगदी सतर्कतेने एवढ्या लाखो जनसामान्य इथं जमा झालेला आहे आणि त्यांची सुरक्षेची हमी आम्ही घेतलेली आहे आणि कसल्याही प्रकारचं कुठल्याही कसल्याही पद्धतीचं सर्व लोकांना सुरक्षिततेचं आम्ही आव्हान स्वीकारलेलं आहे.
इंद्रायणी नदीकडे जाणाऱ्या ज्या दिंड्या आहेत त्यांनी परिजन मार्गावर कोठे थांबू नये.
आव्हानासाठी आम्ही सज्ज आहोत.
आपण बघतो आहोत की आपलं जे काही सरकार आहे, जी काही आपली व्यवस्था आहे एकंदरीत, ती किती चोख बंदोबस्त यावर्षी निभावताना आपल्याला दिसते आहे. आपण जर आपल्या सगळ्या या बाजूला जर बघितलं, आपल्या चारी बाजूंनी जर आपण बघितलं तरी सगळी मंडळी, छोटी मुलं असतील, मोठे वारकरी असतील, सगळी मंडळी या इंद्रायणीच्या घाटामध्ये उतरतात स्नान करण्यासाठी. पण अतिशय म्हणजे आपण बघतो की वेगवेगळ्या प्रकारच्या लाईन लावलेल्या आहेत. त्या लाईनच्या पुढे कुठलाही भाविक नाही आला पाहिजे, इतका चोख असा बंदोबस्त आपल्या ह्या सगळ्या जवानांनी आणि आपल्या सरकारने या वर्षी आपल्याला केलेला बघायला मिळतो आहे. अतिशय चोख बंदोबस्तामध्ये या वर्षीची वारी आपली निभावताना ही सगळी जवान मंडळी, मग ती पोलीस डिपार्टमेंटची असेल, ही सगळी मंडळी असेल, आपलं जे काही कार्य आहे ते चोखपणाने निभावताना आपल्याला दिसते आहे. तुम्ही सर्वजण बघत आहात यंदाची आळंदीची कार्तिकीची वारी, आपली वारी आपली परंपरा. रामकृष्ण हरी.